नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विरारपूर्वेकडील कोपरी येथील सभागृहाच्या कामात भ्रष्टाचार झाल्याचा भाजपाचे प्राध्यापक DN खरे यांचा आरोप. विरारपूर्वेकडील प्रभाग समिती क अंतर्गत कोपरी येथील सभागृहाच्या कामात भ्रष्टाचार झालेला आहे, असा आरोप भाजपाच्या प्राध्यापक DN खरे याचकडून करण्यात येत आहे. या संदर्भात त्यांनी महापालिका आयुक्त यास लेखी तक्रार दिनांक 7/8/2025 रोजी दाखल केली आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेच्या प्रभाग समिती क अंतर्गत विरारपूर्वेकडील मौजे कोपरी येथील सामाजिक सभागृह बांधण्याचे काम हे मेसर्स गोपाळ नितीन भीमाशंकर यास दिनांक 11/10/2011 रोजी देण्यात आले. तसेच तेच काम मेसर्स चंदना कंस्ट्रक्शन कंपनी यांनाही दिनांक 22/10/2014 रोजी देण्यात आल्याचे सांगण्यात येत आहे. अंदाजपत्रकात नमुना क्रमांक 131 मध्ये परत परत उल्लेख करून वेगळे काम असल्याचा भास निर्माण करून देयक काढण्यात आले आहे. त्यामुळे भ्रष्टाचार करण्याच्या उद्देशाने कार्यकारी अभियंता श्री राजेंद्र लाड यांनी एकाच कामासाठी दोन वेगवेगळे कार्यादेश, खरा आणि खोटा, काढलेले असल्याचे आढळून येते. अर्थात पूर्ण झालेल्या कामाचे पुन्हा टेंडर काढून भ्रष्ट मार्गाने महापालिकेचा पैसा लाटल्याचे दिसून येते. त्याचप्रमाणे ठेका अभियंता श्री यतीन राऊत यांनी दोन्ही खऱ्या आणि खोट्या कामाच्या मोजणी नोंदी घेतले असल्याचे आढळून येते. तसेच खोट्या देयकांच्या नमुना 131 वर मुख्य लेखा अधिकारी, मुख्य लेखा परीक्षक व आयुक्त यांनी स्वाक्षऱ्या केल्या असल्याचे आढळून येते. त्याचप्रमाणे ठेकेदार मेसर्स गोपाळे नितीन भीमाशंकर यांना रुपये 21,78,519 रुपये अदा करण्यात आले असून त्याच कामासाठी ठेकेदार मेसर्स चंदना कंस्ट्रक्शन यांना सुद्धा 19,40,900 रुपये अदा करण्यात आले असल्याचे दिसून येते. त्यामुळे महापालिकेतील अधिकारी, अभियंता आणि ठेकेदार यांनी संगनमताने मिळून गंभीर स्वरूपाचा भ्रष्टाचार केल्याने दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच ठेकेदार यांच्याकडून देयकाची वसुली करून भविष्यात त्यांना कोणतेही काम देण्यात येऊ नये. त्याचप्रमाणे संबंधित अधिकारी आणि ठेकेदाराला निलंबित करण्यात यावे. तसेच वसई विरार शहर महानगरपालिकेचे तत्कालीन कार्यकारी अभियंता श्री राजेंद्र लाड यांचे पेन्शन थांबवून नियमोचित कार्यवाही करण्यात यावी. सदरच्या भ्रष्टाचाराबाबत आमदार श्री महेश बळीराम सावंत यांनी महाराष्ट्र विधानसभेच्या पावसाळी अधिवेशन 2025 मधील दिनांक 14/7/2025 रोजीचा लक्षवेधी सूचना क्रमांक 2384 व दिनांक 16/7/2025 रोजीचा औचित्याचा मुद्दा उचलून सभागृहाचे लक्ष वेधले होते. त्यावेळी या विषयाची चौकशी करण्याबाबत मंत्री महोदयांनी सकारात्मक आश्वासन दिले होते. परंतु अद्यापर्यंत संबंधित ठेकेदार व अधिकारी यांच्यावर कोणतीही कारवाई झालेली नसल्याचे समजते. तरी संबंधित अभियंते, कार्यकारी यांच्यावर नियमोचित कार्यवाही करून काम न करता देयक वटवून पैशाचा अपहार केल्याने गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच ठेकेदार मेसर्स चंदना कंस्ट्रक्शन यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करून त्यांचे लायसन्स काळ्या यादीत टाकण्यात यावे, अशी लेखी तक्रार भाजपाचे वसई विरार जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक DN खरे यांनी केली आहे. वृत्तसंकलन रमेश सोनावणे, संपादक Aamrapali News Channel Vasai Virar. चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
मी प्राध्यापक DN Khare, Bharatiya Janata Party Vasai Virar जिल्हा माजी उपाध्यक्ष. काही महिन्यापूर्वी मी एक भ्रष्टाचार उघड केला आहे, जो कोपरी आहे, विरार पूर्व येथील कोपरी प्रभाग समिती सी मध्ये येतं. ह्याच्यामध्ये एका सभागृह बांधकामाचे 2 कार्यादेश काढून आणि 2 धनादेश वटवलेले आहे. सरळ सरळ याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे असं सिद्ध होते. याबाबतची तक्रार मी माननीय आयुक्त साहेब वसई विरार सूर्यवंशी साहेब यांनाही केलेली आहे. त्याचप्रमाणे सदरचा प्रश्न हा तारांकित प्रश्न म्हणून विधानसभेमध्येही, महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेमध्येही उचललेला आहे. परंतु अद्यापपर्यंत या विषयावर कोणतेही नियमोचित कारवाई करण्यात आलेली नाही असा माझा सरळ सरळ आरोप आहे. त्यामुळे या प्रकरणावर जर कारवाई होत नसेल तर याच्या विरोधात मी कायदेशीर मार्गाने आणि संविधानिक मार्गाने आमरण उपोषणाला बसणार आहे.
अजून पुढे काय?
म्हणून पुढे प्रश्न करा ना तुम्ही.
तर हा जो कोपरी गावचा सभागृह जो आहे तो बनवला गेला 2014 आणि 15च्या कालावधीमध्ये, तर याची लोकप्रतिनिधींना काही माहिती नव्हती का?
आता बघा, लोकप्रतिनिधींना ती माहिती असेल नसेल किंवा परंतु लोकप्रतिनिधींना माहिती असेल नसेल तर हा तो वेगळा विषय आहे. परंतु ह्याची माहिती ही प्रशासकीय अधिकारी आणि अभियंता यांना 100% होती, कारण अभियंताचे त्याच्यावर बिलावर फोटो दिसतात. यतीन पाटील, यतीन राऊत आणि दुसरे जो आहे राजेंद्र लाट, तेव्हाचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, शहर अभियंता यांच्या सह्या स्पष्टपणे त्याच्यावर आहेत. बाकी इतर अधिकाऱ्यांच्याही सह्या असेल, परंतु फाईल अद्यापपर्यंत मला बघण्यासाठी दिलेली नाही. माहिती अधिकारी श्री अभियंता मनोज कुमार सूर्यवंशी ह्यांच्याकडे, सॉरी, सतीश कुमार सूर्यवंशी, सतीश कुमार सूर्यवंशी यांच्याकडे मी माहिती अधिकारांतर्गत माहितीसाठी माहिती मागितली असता त्यांनी अद्यापपर्यंत माहिती देण्यास टाळाटाळ केलेली आहे. अजूनपर्यंत माहिती उपलब्ध त्यांनी करून दिलेली नाही. त्यामुळे याच्यामध्ये जो स्थानिक नगरसेवक म्हणा किंवा अजून कोण म्हणा, ह्यांचा त्याच्यामध्ये हात आहे नाही आहे याबद्दल मी डायरेक्ट कुणावर हे आरोप करू शकत नाही, कारण त्याबद्दल माझ्याकडे सक्षम पुरावे नाहीत. जर का ती फाईल माझ्याकडे आली तर त्यानंतर मला काहीतरी बोलता येईल, परंतु आता मी सध्या इथे बोलू शकतो की यतीन राऊत आणि माननीय राजेंद्र लाड ह्या दोघांच्या सह्या आहे, हे त्याच्यामध्ये सरळ सरळ दोषी दिसत आहेत आणि दोन वेळास त्यांनी वर्क ऑर्डर काढून दोन कामं दाखवून एकच काम केलेलं असे स्पष्ट होत आहे.
एकाच कामाच्या दोन वेळा निविदा काढून आणि त्याचे चेकसुद्धा, धनादेशसुद्धा दिलेले आहेत संबंधित ठेकेदाराला.
संबंधित ठेकेदार म्हणजे एक चंदना कन्स्ट्रक्शन आहे आणि एक दुसरं जे आहे गोपाडे नितीन भीमाशंकर. तर हे दोघांना ह्यांचे टेंडर दिले तसं कार्यादेशात स्पष्ट होत आहे. आणि याच्यामध्ये जे आहे की यांनी हा रकमा अक्षरशः लाटलेल्या आहे आणि कामाचा दर्जा सुद्धा निकृष्ट आहे. त्याबद्दलच्या सर्व तक्रारी मी केलेल्या आहेत. फक्त हे बघायचं आहे की याच्यावर कारवाई होते की नाही. मला तरी सध्या कारवाई होताना दिसत नाही आहे. मला याच्या विरोधात अजून ठोस भूमिका माझी घ्यावा लागेल असं दिसून येत आहे.
मग आता या एकाच कामाच्या दोन वेळा निविदा काढून ना पैशाचा अपहार झालेला असा आपला आरोप आहे, तर ही लोकांच्या टॅक्सच्या रूपातून जमा केलेल्या रकमेचा हा दुरुपयोग आहे की नाही?
विरारच्या लोकांचा पैसा आहे. जे टॅक्स भरतात लोक, घरपट्ट्या भरतात, पाणीपट्ट्या भरतात किंवा इतर टॅक्स भरतात, त्या पैशाचा हा दुरुपयोग केलेला आहे. अभियंता आणि ठेकेदार यांनी मिळून भ्रष्टाचार हा केलेला आहे. सरळ सरळ काम न करता हे पैसे लाटण्याचे यांनी धंदा सुरू केलेला आहे आणि तो उघड करण्याचा मी प्रयास करतो आहे. याच्यामध्ये मला माननीय आयुक्त हे मदत करतील असं मला भरोसा आहे. एवढंच मी बोलू शकतो. हा भ्रष्टाचार मी शेवटपर्यंत उघड करील आणि वसई विरारकरांचा जो पैसा अपव्यय होत आहे, म्हणजे चुकीच्या मार्गाने लाटला जातात भ्रष्टाचाराच्या मार्गाने, तो कुठेतरी थांबवण्याचा मी प्रयत्न करत आहे. एवढंच मी बोलू शकतो.
बरं, ज्या अधिकाऱ्यांनी हे प्रकरण घडवून आणलेलं आहे तर त्यांच्यावर काय कारवाई करण्याची आपण मागणी करणार आहेत का?
त्यांच्यापैकी जो राजेंद्र लाड आहेत हे रिटायर्ड झालेले आहेत. त्यांचे पेन्शन आणि यांच्यातली दंडात्मक कारवाईच नव्हे तर फौजदारी कारवाई सुद्धा होऊ शकते, परंतु तशी इच्छाशक्ती प्रशासकीय अधिकाऱ्यांची असली पाहिजे आणि तशा प्रकारची मागणी आम्ही राजकीय पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाच्या मार्फत करणार आहोत निश्चित.
ओके, धन्यवाद. आपण Aamrapali News Channelला आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्याबद्दल
धन्यवाद.